आजपर्यंत अण्णा या सगळ्या गोष्टीत पुढाकार घेत होते, तुम्ही त्यांना तुम्ही त्यांच्या पाठीशी राहत होता, त्यांना साथ देत होता. आता प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्वसाधारण महिला गटाचं आरक्षण पडलंय, उमेदवारीची संधी तुमच्या पदरात पडू शकते, तर या गोष्टीकडे कसं बघताय?
हो. आता मी महिलांच्या समस्या त्याच्यावरती मी काम करणार.
हम्म.
महिलांच्या ज्या काही समस्या असतात त्यांना आता आता पाठीमागं मे मार्च मध्ये पाणीच नव्हतं खूप.
काय नेमक्या समस्या आहेत?
त्यांनी मला घरी येऊन येऊन सांगितलं की वहिनी आम्हाला पाणी नाहीये, पाणीच येत नाहीये, कॉर्पोरेशनचं नळ आलेत, आम्हाला का पाणी येत नाहीये? तर मी सांगितलं एक दोन दिवस तुम्ही वाट बघा, पाणी येईल तुम्हाला. तर ते पाणी आलं. मी ह्यांच्या कानावरती घातलं की असं असं झालंय बरं का, पाण्याचं काय प्रॉब्लेम झालाय बघा तो.
हम्म.
आणि तर ते पाणी आलं. त्या दुसऱ्या दिवशी ती महिला मला भेटली, वहिनी मला अक्षरशः पाणी नव्हतं, मला इतका आनंद, पाणी आलं तर नाही का एवढा आनंद झाला की असं वाटतं काय हे करावं. म्हणजे मी पण, मला पण माहितीये पाणी नसल्यावरती हा पाण्याचं महत्व काय ते मला माहितीये.
एक गृहिणी म्हणून पाण्याचं महत्व काय आहे?
म्हणून मी लेडीज माझ्या अं, बरोबर ते संवाद साधाय साधायचे पाण्याचे काही असेल ते काम वगैरे अण्णांपर्यंत मी पोस्ट करायची.
हा. म्हणजे.